Hi guys, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरेच असाल आणि मजेतच असाल. सो आता माझी गुड मॉर्निंग झालेली आहे. सो <laughs> मी तयारी बियारी केली आहे आणि आज मी कुर्ता घातला आहे मस्त ब्लॅक कलरचा. आणि जो पण मी कलर घालते ना, सगळी मी ज्याला पण बघते ना सगळा तोच घालतो कलर. आता म्हणतात मी ब्लॅक घातलाय तर म्हणताना पण ब्लॅकच घातलाय आज. नाही दादा, बघूया अजून कोणी कोणी ब्लॅक घातलाय. चला आता आरती सुरू होईल. मी आरतीच्या टायमाला उठली आहे, मला लाज वाटायला पाहिजे जरा, मला वाटतंय मला तसं पण जाऊ दे जाऊ दे. तर चला आता आरतीला जाऊया आपण, आरती सुरू होईल आता. तर चला, होय चला रे. आरती तू घेशील ना आता? बघा मामाला कामाला लावलंय आत्यानी कोथिंबीर कापायला.
ना कोथिंबीर कापायला भाजीमध्ये.
मग आत्या आज काय कोण कुठली भाजी करत लावले?
वाटाणा,
वाटाण्याची माझी फेवरेट भाजी. आणि
वालाचा आंबट, भात, भेंडे, मिरच्या, पापड, लोणचा. खाली काय बनवले मम्मीनी?
बघा केवढं मोदक, पुरण.
पुरणपोळी, मोदक. आज गौरी आहेत ना आमच्याकडे.
हा
काय
बोला बोला.
बोला बोला.
Hello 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 हो नाचो.
मी बघा इकडे पापड तळते. हा मम्मी, मम्मी जास्त पापड ये लाल नको करू.
कच्चे आवडतात आम्हाला, लाल आवडतात. तुम्हाला कच्चे कच्चे आवडतात.
आम्हाला लाल आवडतात, तुम्हाला कच्चे आवडतात. ओके.
तू ना मम्मी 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 वाले, आम्ही लाल लाल वाले.
प्रेम कृपा जयाची. गाईस तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि मी जरा वेळ झोपलेली. पहिले वरती गेली, पाहुणे आलेले त्यांना जेवण वाढायला गेलेली आणि मग नंतरला मग आली खाली. मग पैता आत्या झोपलेली कोपऱ्यात, मग वेदांत, मग मी असं झोपलेलो. मग डायरेक्ट आम्ही पाच वाजता उठलो दुपारी. सो आता तयारी केली आणि प्रणाली दिदी आले. प्रणाली दिदीने काय काय आणलं मी तुम्हाला दाखवते. चला तिला पहिले विचारूया. बघा कोण आलंय, प्रणाली दिदी. आणि प्रणाली दिदीला काम करायला लावलंय बघा.
मग प्रणाली दीदीला का आम्ही बसायला लावू का?
आणि बघा लगेच मला काम करायला बसवलंय.
काम नको करायला. आवरे दिवसांशी आज आले ना, ती बी आता जेव्हा आटपल्या वाहिले सगळा.
हो आटपल्यावर या काय
मग काय, यायचा नुसता भरोसा दिले आम्ही.
आणि दीदीनी काय काय बनवून आणलंय दीदी?
सांग ना तू, बघितलंस ना?
हा, दीदीनी गाजरचा हलवा बनवून आणलाय आणि मोदक आणले. आणि मिहिरा, मिहिरा,
हा दीदी.
मिहिरा, आई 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 आई, मिहिरा आल्याकडे खेळायला लागली.
हा, आम्हाला पण नाही वेगळा डब्बा.
आणि ही रडकी जीविका. आजचा मेनू काय आहे? काल तर हा का आ- आत्या, काल कशी गर्दी होती, आपल्याला जेवायलाच नव्हतं.
चवळीची भाजी, वांग्याचं भरीत. बापरे, जेवायला आम्हाला रात्री बारा वाजले.
हम्म. हा मम्मी जरा आता
थांब जरा मम्मी.
काय आत्या जेवायला?
जेवायला वांग्याचं भरीत आहे, डाल, चवळीची भाजी, पापड, लोणचा. नाही, मी गो गोड काय केलंय ग?
वांगा, गोड गोड
रोट्या, गाजर, चुरम्याचा प्रसाद,
चुरम्याचा प्रसाद, चुरम्याचा प्रसाद.
मोदक मोदक.
मोदक.
तेजू दिदीचा, तेजू दिदी मस्त लुक केलाय, कोली लुक ना बघा.
पुढच्या वर्षाला जोड्याशी येते देवाला बरं पाया पडायला.
जोऱ्याशी तर बोलवते ही सगळ्यांना. थांब बायका.
आई मग जोड्याशी नको बोलवा.
ये जाग तू माहेरी गणपती आलाय घराला. हे गणपती आलाय कोण्या गावा ग कोण्या गावा. गणपती देव माझा उंदीरवाला ग उंदीरवाला.
बंधू आला होता माझा सासरी. सांगे गणपती सणाला चल घरी. काका चुलत्यांच्या सगळ्या बहिणी आम्ही जमलो गो. गाणी फेऱ्यांची गाऊन शीते का धरताव गो.
भरभर आयला माझे घराला. गण गण गणा गौरीचा बाल गणपती गो गण गण गणा गौरीचा बाल गणपती. नसरला श्रावण भादवाला गौराई बाई माझी गेली पाण्याला. धाव धाव गणा शिवशंभू कैलासाला. लेकबाई गौराई घराणी. गण गण गणा शंभूचा बाल गणपती गो गण गण गणा शंभूचा बाल गणपती.
कोणाच्या माथ्याचा नवा नवा यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने बांधिला होता.
तोरण झाली पूजा करायला ग पोरं निघाली पूजा करायला ग. बेल वावी तो शंकराला गो, दुर्वा वावी तो गणपतीला गो, बेला वावी तो शंकराला गो, दुर्वा वावी तो गणपतीला गो.
माग फाडी या बागड्याला खरूज पक्की भारी रे. या बागड्याला खरूज पक्की भारी, बागड्याला खरूज पक्की भारी ना बाया माझ्या खोलनी मालनी रे.
गाईस, तर हा आहे आम्ही विस जागरणाच्या रात्रीचा लुक केलाय. कसा वाटतोय? मस्त. नक्की कॉमेंटमध्ये सांगा मला मी कशी दिसते, कसा वाटतोय माझा लुक. नथ कुठे गेली? हा दाखवा. नथ लावली ना का अजून मस्त लुक येतो आपला. कशी दिसते मी? तिथून सगळं झालंय, सगळी पत्ती खेळायला बसलेत. तर मम्मी चहा बनवते ना mummy? <laughs> Night duty जागरणाची.
Night duty.
कशी दिसते मी नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तुमच्या कॉमेंट खोट्या खोट्या नका करू, खोट्या खोट्या केले तरी चालतील, पण मला सांगा कशी दिसते अप्सरा. सो चला, मला आता मिनीच मेकअप केला, कोणी केला नाही माझा मेकअप, मिनीच केलाय. केस पण त्या दीदीने बांधले, जिने साडी नेसवली तिने. सो नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.